मार यार.
घे घे घे, दोन्ही दोन्ही.
ए दो दो
अरे यार समोर चला, बाहेर गेला.
बाहेर बाहेर
तो बाहेर आओ,
बाहेर बाहेर सर, बाहेर सर, बाहेर गेलाय, बाहेर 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 गेला.
बाहेर सर, बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर. अरे मार, हा शाबाश.
आयटम मस्त आहे.
घे घे.
हॅलो, हा बोल ना.
अरे घे, हा शाबाश.
देवळात. देवळात. हा, तू कुठं आहेस? नाही, गुरुवापासून. हा.
अरे फोटा यार,
हा, समीरच्या घरापर्यंत.
स्लो कोण घेतला नाही अटॅक.
समीरच्या घरापर्यंत.
पाठी टाक.
पाच जण. गण्याचा बापच होता, गण्याचा बापच नाही आहे. मग पाचच जण. हा, अजून कोण आलेच नाही. आम्ही इकडे आलोय गोळवली.
बॅक बॅक आहे, बॅक आहे, टाक.
मार ना, फिर ना पाठी त्यात काय.
देवळाला जायचं होतं ना. हम्म.
शाबाश, हा शाबाश. अरे घे समोर समोर, ए बाहेर बाहेर तिकडे समोर.
बाहेर बाहेर.
अरे ते आउट आहे, सगळे बाहेर आहेत.
अंकुल.
याला सर कुठचे कुठल्या पंच काही माहिती नाही सर, एवढा सेकंद बाहेर आवड असत.
नाहीतर काय. शाबाश.
ते तोड मध्ये साखली गेलतोय.
भेटतो बघ रे. गेला, चल गेला.
गेला बाहेर बाहेर, आउट दिला तर पोलाव पोलाव पोलाव.
पोल पोल खाली.
तो मस्त लागला ना.
हा भेटला बघ, मार ना.
पोल मारतो तो, मारतो पोलवर भेटतोय, मारतो पोल मारतो तो.
मग भेटला होता तो.
हात लांब पडतात ना.
या पोल सुटतोय कशाला.
बुंदी.
हा शाबाश.
हा तो तो बघ, खोटा खोटा तो समोर समोर घे, समोर समोर.
यार
ए
अरे बे
तो बाहेर गेला, आउट झाला. हे घे.
आउट आहे.
अरे आउट दिला दिला दिला
हो सर आउट आहे.
दिला ना आउट.
दिला दिला.
हा भेटला भेटला भेटला.
भेटतो भेटतो भेटतोय. दमला रे.
अरे यार.
पाय टाक पाय.
ए पाठी गो.
हा शाबाश.
अरे तू कशा परत टाकतोय?
भेटतोय.
ए राजाच्या ए ए राजाच्या ए.
हा भेटला चल.
ए पुढे
अरे तो आउट आहे तो बघ, आता येतो आतमध्ये.
याचं नाव काय? याचं नाव काय?
मला नाही कोणाचे नाव माहित.
आयुष्य याचं नाव काय?
कोण कोण?
हा राजाचा पोरगा.
नाही मला पण नाही माहिती.
हे राजाचा पोरगाचं नाव काय?
राजा.
त्या बाबूचा पोरगा बघ.
हा भेटला चल.
शाबास.
ए हा बघ
कर.
अरे भेटला मारतो ना.
भेटतोय याला. ए
भेटतोय भेटतोय भेटतोय
सरळ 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 सरळ
भेटा लागला
भेटतोय
सरळ
हा चल.
भेटतोय भेटतोय.
सरळ सरळ.
हा
हा भेटला, आउट आहे. अरे यार भेटत होता आपण ऐन मोमेंटला.
फिरला मग फिरला उगाच.
ए हा बे. नाही नाही
नाही फिरला ना.
अरे यार मार ना, भेटतोय.
घे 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 घे.
हा भेटला चल.
यार उठला उठला रे. ए घे त्याला, आउट नाही.
उठला ना यार. कोण तो राजाचा ना? हात लावला ना त्याला.
ए
नाही ना हात लावला ना त्याला. मी तो उठला ना थोडा.
बॉलर
पाठी गो.
बॉलर ये, बॉलर इकडे बस झाला.
अरे
वरे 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 वरे. काय दिला ना तो दिला आणि डबल कुठे येतो?
बॅको झाला, दिला ना त्यानं बॅकोचा.
हा भेटला चल.
आउट.
भारी आहे माहिती. हे कोण आहे?
नानू नानू रे आमच्या इकडला, आमच्याकडचा आहे रे.
अरे इकडचा ह्यांच्याकडचा.
आई मेला ना दिवा करता वर्गा.
समोर समोर नानू, सगळे घे सगळे नानू. अरे येडा आहे रे.
दिवा करता काय?
12 झालेत ना, भरपूर झाले.
मस्त.
ना हा कबड्डी खेळतो माहितीये.
साटवली.
कोण?
हे सगळेच कबड्डी.
उपांत्य फेरीचा सामना
हा माहिती आहे.
त्या मस्त खेळत होता ना मगाशी, सगळी त्याच्यावरच होती टीम.
चालू आहे. 11 लांजा कन्या आणि 23 साटवली. बघूया, गुणाची फारकत भरपूर आहे. कुठला संघ विजयी होतोय तो. उपांत्य फेरीला खेळ चालू आहे. मोठा गट मुलगे कबड्डी.
बॅक आहे, बॅक आहे.
हे तू जाणार तिकडे कोपऱ्यात आहे.
तू बाहेर जा, बाहेर जा. ए तू थांब बाहेर. कशाला आतमध्ये?
हे तू जाणार तिथं.
हो.
आजच्या क्रीडा स्पर्धेसाठी बबन कांबळे बापेरे गावकरचं या ठिकाणी भेळ आहे. उत्कृष्ट प्रकारची भेळ या ठिकाणी त्यांनी आपल्या सर्व खेळाडूंना, मुलांना, प्रेक्षकांना उपलब्ध करून दिली आहे. त्यांनी आमच्या या क्रीडा स्पर्धेसाठी 101 रुपयाचा रोख देणगी दिली आहे, त्यांचा आभार.
चल एक हातला हात.
आमच्या शकुंतला संजय वीर सुद्धा आजच्या या क्रीडा स्पर्धेसाठी 102 रुपयाचं रोख असं बक्षीस
बरोबर सेट झाले आता. फॉल आहे, फॉल आहे.
काय
दिले, देणगी दिले, त्यांचं सुद्धा मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
पण कापायला लागला.
नाही ते सवय नाही ना आता.
याचा अर्थ
जिंकते जिंकते. नाही नाही ते जिंकते जिंकते आपलं.
12 13 मारायचे.
मिळालेला तो जायचे
नाही जिंकते आपलं. अरे नाही
आत आत.
स्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी ज्या ज्या देणगीदारांनी आम्हाला या ठिकाणी देणगी दिली
हो बघून घे, खो घे.
पकड पकड मोबाईल पकडले, हात हावलायला लागला माझा.
त्यांचे नाव याप्रमाणे: गणेश राजूशे 100 रुपये,
नाही करंगळी दुखतंय ना त्याच्यामुळे झालं.
500 रुपये, दीपक रपके 500 रुपये, संजय भालेकर 500 रुपये, माननीय आतिश
आउट कसं नाही, आउट नाही रे, आउट आहे. पोले पोले.
त्याला माहिती आहे नाही आवड.
रोख 5000 रुपये,
मग बोलतोस तर नंतर बोलतोस, बोलायचं असं नंतर बोलून टाकतो.
हा हा नंतर आता कशाला बोलायचं?
यांच्याकडून 500 रुपये, सागर मोरे आरोग्य सेवक प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडून 201 रुपये, बबन कांबळे बापेरे भेळवाले यांच्याकडून 101 रुपये,
व्हॉइस रेकॉर्ड करतो. हो खाली द्यायचा इकडे.
यांची वेगळी डायरेक्ट सुरू केला होतास,
हा
संजय
यांची वेगळी डायरेक्ट सुरू केला होतास.
हा दोन inning, first inning second inning.
या सर्वांचं खूप आभार आणि धन्यवाद.
मिनटं समजायला रे बाकी ना.
खेळतोयस बघ, खेळतोयस तू.
Pole गाठ येडा आहे पण पोल गाठतो तर जायला आला असता, म्हणून
दमला दमला तो.
भरपूर खेळा चल, भरपूर खेळा, भरपूर खेळा चल.
त्याला पोल गाठ बोललो.
त्या गावश्री जोगले यांच्या नावावरती
हा मिनटा काढाय मायाच नाही.
नानू पोल, नानू पोल.
महेश संताराम खानविलकर 5 किलो चिकन, संदेश शशिकांत जोगले उर्फ बारक्या 5 किलो चिकन, संतोष रपसे 10 किलो तांदूळ, दिलीप रपसे किराणा मालाचे व्यापारी गोळवशी 24 थंड पाण्याच्या बॉटल, अशोक गुराव माजी सरपंच 6 किलो चिकन, राजूभाई खानविलकर
6 किलो चिकन आहे,
हो
2 किलो बेसन गोळ्या.
6 किलो चिकन आहे.
या सर्व दानशूर व्यक्तींचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
15 किलो चिकन आहे.
थांब पोलवर, थांब पोलवर, थांब पोलवर, थांब थांब पोलवर.
लांजा नंबर 1 लहान गटाच्या ग्राउंडवर संघ उपस्थित करायचा आहे.
येतोय माझ्या मोबाईल मध्ये येतोय ना.
खो खो लहान गट मुलगे साटवली विरुद्ध लांजा नंबर 1, साटवली विरुद्ध लांजा नंबर 1 लहान गट खो खो मुलगे.
बाबूचा पोरा खेळणार. कोणता बाबूचा?
हा बाबू एक दिवाळकर एक ना, आणि तो आता बॅच मध्ये पडला ना बाडगरे, तो एक
काय ते म्हणतात मरून दे, काय जमायचं नाही, आपण चौकाच गेलूया.
चांगले दिवाळ होता पोरं ऍक्शन मध्ये घाबरतात ते, म्हणजे थांबतच नाही जागेवर ना. हो मला पण तेच वाटला, गंधा पण तिथं बघितलं ना, तिथं पण ना
तो असा राहतो पाठ करून.
त्यांना खो येतोय म्हणजे ते जागेवर प्लेट जागेवर
त्याला हात मगाशी त्याला हात लागला म्हणून जरा तिथं गोल झाला.
हम्म.
पळे पोल पोल.
हे न्यूज घेतलं ना जा मग कोण बाबू?
कुठचा नाही, बाबूचा पोरगा. हा नाटेकर
हा बाबू कर.
आज
बाबून शिकवला नाही
बघे.
अरे यार
नाही रे, आउट ना, आउट दिसला नाही मोबाईल मध्ये माझ्या.
नीट कर. हा ना पटकन आलो. हा खेळला ना खेळ.
नानू पोल, नानू पोल, नानू पोल वर थांब.
किती मिनिटं आहेत? 7 की 5? जा पुढचा पोल काढ डायरेक्ट.
मोठा
5 का दाखवतोय?
अरे त्याची स्टाईल आहे ती खेळायची.
मोठा गट मुणगे साटवली विरुद्ध लांजा कन्या. चुरशीचा असा खेळ चालू आहे. मोठा गट कबड्डी
दोनच मारलेत ना.
13 मारायचे
मुणगे साटवली विरुद्ध लांजा कन्या.
नानू पोल, नानू पोल,
हे खो देव की नको असं.
तर परत बॅक
नानू पोल, नानू पोल. हा शाबाश.
बॅक करू ना, कुठं बॅक?